माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सांगली, मिरज, तासगाव, इस्लामपूर, विटा आणि जत या सहा उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयात आरोपी आदानप्रदान मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेचा उद्देश गुन्हेगारांवर अंकुश ठेवणे आणि प्रतिबंधात्मक उपाययोजना प्रभावीपणे अंमलात आणणे हा होता. प्रत्येक पोलीस ठाण्यातील दोनपेक्षा अधिक गंभीर गुन्ह्यात खून, खुनाचा प्रयत्न, गंभीर दुखापत, मालमत्तेचे गुन्हे, अंमली पदार्थ आणि शस्त्र अधिनियमांतर्गत गुन्हे असलेल्या आरोपींना बोलावून त्यांची सविस्तर माहिती नोंदवण्यात आली. उपविभागनिहाय आरोपी संख्या पुढीलप्रमाणे: सांगली तेहतीस, मिरज अठ्ठावीस, इस्लामपूर तीस, तासगाव सव्वीस, विटा सत्तावीस, जत बारा, एकूण एकशे छप्पन्न आरोपी. आरोपींकडून त्यांचे सध्याचे व्यवसाय, उपजीविकेची साधने, मित्रपरिवार, राहण्याची ठिकाणे, मोबाईल क्रमांक, नातेवाईकांची माहिती घेऊन इंटरोगेशन फॉर्म अद्ययावत करण्यात आले. पोलीस अधीक्षकांनी गुन्हे प्रकटीकरण प्र पथक आणि प्रभारी अधिकाऱ्यांना आरोपींच्या हालचालींवर सतत लक्ष ठेवण्याचे आदेश दिले. जामिनावर बाहेर असलेल्या आरोपींवर बीट मार्शल आणि डी बी पथकाकडून वारंवार तपासणी करून त्यांचे वर्तन तपासले जाणार आहे. वारंवार गुन्हे करणाऱ्यांविरोधात महाराष्ट्र पोलीस कायदा कलम पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न अंतर्गत तडीपारी तसेच एम पी डी ए आणि मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई केली जाईल असा इशारा देण्यात आला. या मोहिमेस माननीय अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी, संबंधित पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी, डी बी पथकाचे अधिकारी उपस्थित होते. ही मोहीम पुढेही सुरू राहणार असून रेकॉर्डवरील आरोपींवर सतत निगराणी ठेवली जाणार आहे.